नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. राज ठाकरे, uddhav thackeray यांची युती रोखण्यासाठी एकनाथ शिंदेकडून प्रयत्न सुरू. चला तर पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर uddhav thackeray, राज ठाकरे यांची युती होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आगामी महापालिका निवडणूक ठाकरे बंधूच्या दृष्टीने अस्तित्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे ठाकरेंची शिवसेना आणि मनसेमध्ये युती होणार असल्याची राजकीय चर्चा वर्तुळात सुरू झाली आहे. मात्र राज ठाकरेंना उद्धव ठाकरेंसोबत युती करण्यापासून रोखण्याचे प्रयत्न eknath shinde यांच्या शिवसेनेकडून करण्यात येत असल्याच्या चर्चा आहे. मंत्री उदय सामंत यांनी अचानक राज ठाकरे यांची भेट घेतली. ठाकरे बंधूंची युतीची चर्चा सुरू असताना सामंत यांनी ही भेट घेतली असल्याचं मानलं जात आहे. राज यांची उद्धव साहेब यांच्यासोबत युती होऊ नये यासाठी त्यांनी केलेल्या प्रयत्नाचा एक भाग असल्याची चर्चा आहे. मात्र ही भेट वैयक्तिक स्वरूपाची होती, यामध्ये कुठलीही राजकीय चर्चा झाली नसल्याचंही सामंत यांनी सांगितलं आहे. आपण कामानिमित्त या भागात आले असताना राजसाहेब यांना फोन करून भेटण्याची विनंती केली. भेटीत चहा पिला, खिचडी खाल्ली आणि निघाले. तुमच्या मनात ज्या राजकीय शंका आहेत त्याविषयी कसलीही चर्चा झाली नाही असं सामंत यांनी पत्रकारांशी संवाद साधताना सांगितलं. राज आणि uddhav thackeray यांनी एकत्र येऊन निवडणूक लढवली तर त्याचा फटका महायुतीला बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज ठाकरे हे महायुतीसोबत आले नाही तरी चालेल, पण त्यांनी उद्धव ठाकरेसोबत जाऊ नये असे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेतील नेत्यांची भावना आहे. त्यामुळे हवे तर आमच्यासोबत येऊ नका, मात्र उद्धव यांच्यासोबत जाऊ नका यासाठी शिंदेंच्या शिवसेनेतून प्रयत्न केले जात असल्याची चर्चा आहे. याविषयी एका मराठी वृत्तवाहिनीने सूत्राच्या हवाल्यानुसार हे वृत्त दिलं आहे. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी बॅकफूटवर गेली आहे. त्यामुळे आता महायुतीतील पक्षामध्येच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत स्पर्धा असल्याचे चित्र आहे. भाजपामध्ये होणाऱ्या इनकमिंगमुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक भाजप स्वबळावर लढण्याची तयारी करत असल्याची चर्चा आहे. मुंबई महापालिकेमध्ये शिंदेसोबत युती करायची की नाही याबाबत अजूनही स्पष्टता नाही. मात्र शेवटच्या क्षणी केवळ मुंबई महापालिकेची निवडणुकीत एकनाथ शिंदेची शिवसेना आणि भाजप यामध्ये युती होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपले Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.